असा अनुभव आहे मला, एक बाई अक्षरशः भीक मागत मंदिराजवळ बसते.
कोणत्या याच्या संसार नोकरी करायची, संसार कुठल्या जीवावर करायचा, तुमचा पगारही व्यवस्थित नाही.
आणि अशा महिला ह्या कामावर आलेल्या आहेत. जी महिला मिळा मिळाली ती त्यांनी कामावर लावलेली आहे. तिचं शिक म्हणजे शिक्षण कमी आहे, वय पण त्यांनी त्यावेळेला बघितलं नाही. मग आता या दहा पंधरा वर्षामध्ये ती महिलेला त्या महिलेला साठ वर्ष पूर्ण झालेली आहेत, तिने ह्याच्या पुढे काय करायचं?
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. काल तीस जून पासून महाराष्ट्र राज्याचं विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि मुंबईच्या आझाद मैदानावरती वेगवेगळ्या मागण्या घेऊन वेगवेगळ्या वर्गातील लोक जे आहेत ते धरणा आंदोलन करतायत, मोर्चे करतायत, निदर्शनं करतायत. त्यांच्या काही मागण्या आहेत. मागण्या काय आहेत नेमक्या, कशा पद्धतीच्या आहेत? ASHA workers ज्या आहेत त्यांच्या या मागण्या आहेत. त्यांची एक संघटना आहे, महाराष्ट्र राज्यावरती काम करते. त्या संघटनेचे पदाधिकारी आज आपल्या सोबत आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रामध्ये ASHA workers यांच्या काय समस्या आहेत आणि आता ह्या आता सरकारकडून त्यांच्या काय मागण्या आहेत. काय नाव आपलं?
माझं नाव भगवान दवणे.
बर, आणि कुठून आपण?
मी महाराष्ट्र राज्य गटप्रवाह आशा स्वयंसेवक संघ सरचिटणीस.
काय मागण्या आहेत तुमच्या?
मागण्या आमच्या अशा आहेत का आशा स्वयंसेवकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या. तसंच गटप्रवर्तक आणि आशा स्वयंसेवकांना माहे नोव्हेंबर चोवीस पासून केंद्र सरकारचा मानधन मिळाला नाही, तो ताबडतोबनी देण्यात यावा व राज्य सरकारचा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून मिळाला नाही. आज महाराष्ट्रामध्ये हजारो आशा स्वयंसेविका काम करतात ना, हजारो गटप्रवर्तक काम करतात, मात्र त्यांना चार चार सहा सहा महिन्यापासून मानधन नसल्यामुळं त्यांच्या मुलांचं शिक्षणाच्या बाबतीत खूप अडचणी तयार झाल्यात. त्यांच्या मुलांचं शिक्षण म्हणजे एक त्यांना वह्या पुस्तकं घ्यायला पैसे नाहीत, त्यांना ॲडमिशनसाठी पैसे नाहीत, हे प्रमुख त्यांच्या समस्या आहेत. तसंच त्यांना कुटुंब चालवणं सुद्धा फार अवघड झालेलं आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये आशा स्वयंसेविकांना जसं अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस दिला जातो, तो दिवाळी बोनस द्यायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी काही गावामध्ये ग्रा ग्रामपंचायतच्या ठरावानुसार आशा स्वयंसेवकांची निवड करण्यात आलेली आहे, परंतु ग्रा त्याच ग्रामपंचायत पुन्हा ठराव करून त्या आशा स्वयंसेवकांना कमी करण्याचा कटकारस्थान करत आहे. कारण आशा स्वयंसेवकांना दोन हजार वीस सालापासून मानधन वाढ झाल्यामुळं राजकीय वर्गात जे गावातील आहेत ते जुन्या आशा स्वयंसेवकांना कसं कमी करता येईल आणि आमच्या घरातली आशा कशी घेता येईल ही त्यांची रणनीती आहे. ती हाणून पाडण्यासाठी हा मोर्चा आहे. ती
काय नाव आपलं?
माझं नाव भक्ती किनी, पालघर जिल्हा अध्यक्ष आहे, आशांचे जिल्हाध्यक्ष आहे.
काय नेमक्या समस्या आहेत? म्हणजे पालघर हा एक आदिवासी बहुल एरिया आहे, तुम्हाला काम करताना खेडोपाडी जावं लागतं, प्रवासा प्रवास करावा लागतो, तर कशा पद्धतीच्या समस्यांना तुम्ही सामोरं जात आहात?
हे बघा, हा पालघर जिल्हा आहे ना, हा आदिवासी भाग आहे, बरोबर आहे. आणि आमची घरं ही शेतात असतात, घरात आम्हाला इथून असं जे कंटिन्युअस सर्वे म्हणा असं करावं लागतो. रस्त्यापाराला जनावर मेले असतात काही अशातनं. आता या, या सध्या पावसाळी अधिवेशन आहे, त्याच्यामुळे मलेरिया, डेंग्यू असा जे आजार निघतात आणि ह्यांचा सर्वे करायला आम्हाला घरोघर हे जावंच लागतं बघा. आणि परत कसं मानधन हे आठ आठ महिने नऊ नऊ महिने मानधन येत नाहीये, बरोबर आहे. आणि मानधन येत नाही, ह्या आशा असतात, ह्या आशा ह्याच्यावर येऊन परत असा नियम आहे सरकारचा की आशा जी कर्मचारी आहे हिने दुसरं कुठलंच काम करायचं नाही, चोवीस तास तिने ऑन ड्युटी असलं पाहिजे. त्याच्यामुळे कुठल्याच आशा दुसरं काम करता येत नाही, ह्याच्यावरती तिला जगावं लागतं, बरोबर आहे. एखाद्या आशेचे जर शेत करत असेल तर तिला तेही करता येत नाही, कारण ऑन the spot delivery येते. सध्या कर्मचारी असतात, इथं सर्वे करायचंय, तिथं सर्वे करायचंय, म्हणजे सतत काम असतात. यांचा पगारही व्यवस्थित नसतो. आणि जे आशा घरात विधवा असतात, लहान मुलं असतात, कोणत्या याच्या संसार नोकरी करायची, संसार कुठल्या जीवावर करायचा, तुमचा पगारही व्यवस्थित नाही.
किती मानधन मिळतो आपल्याला?
आता बघा, आम्हाला राज्य सरकारचं म्हणजे आम्ही काम करू ते केंद्र सरकारचं आहे आणि राज्य सरकारने आम्हाला दहा हजार रुपये कबूल केले, ते पण कसं टाइमवर येत नाहीये. आता एप्रिल पासून तर आम्हाला नाहीये मानधन, म्हणजे आलंच नाहीये, कळलं का? मग आता बघा, केंद्र सरकारचा आज हा आठवा महिना नोव्हेंबर पासून मानधन नाही, मग आशाने कुठल्या जीवावर जगायचं? तुम्ही कामही भरपूर देतात, हा दुसरंही काम करायचं नाही. आमचा भाग आदिवासी भाग, तिथे आम्हाला रोजगार पण करायचा नाही.
धन्यवाद ताई, आपण ताकदीने बोलायला.
मग आशाने काय करायचं, कुठल्या जीवावर ते हे करायचं, एवढं सांगायचं उद्देश माझा.
आता माझी विनंती आहे, आपला कार्यक्रम जोपर्यंत मिटिंग मिळत नाही तुम्हाला
काय मागण्या काय आहेत तुमच्या प्रामुख्याने?
आज आमच्या प्रामुख्याने मागण्या अशा आहेत की आमचं थकलेलं मानधन आहे, ज्या आठ महिन्याचं केंद्राचं मानधन थकलेलं आहे ते मिळावं आणि राज्याचं मानधन जी तेही थकलेलं आहे ते मिळावं.
तोपर्यंत चालू राहील. तोपर्यंत समोरील व्यासपीठावर आपल्या काय अडीअडचणी आहेत, आपल्या काय समस्या आहेत, काम कर-, करत असताना आपला काय त्रास होतो हे इथे येऊन सगळ्यांनी प्रत्येकाने बोलावं अशी माझी विनंती आहे.
आणि आमची अशी विनंती आहे शासनाला की आम्हाला दर महिन्याच्या दहा तारखेच्या आत आमचं मानधन आम्हाला मिळालं पाहिजे.
आम्ही समोर लोक नंतर बोलणार आहोतच.
कारण ह्या महिला काम करतात, ह्या स्वतःच्या संसारासाठी काम करतात, घर खर्चासाठी काम करतात.
कोण येते बोलायला? या इकडं,
अनेक गावा त्यांच्या काही काही ह्याच्यामध्ये विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, काही जणींना काहीच नाहीये, कोण मिस्टर नोकरीला नाहीयेत, अशा ह्या गरीब घरातून आलेल्या महिला आहेत आणि ह्या गरजू म्हणून ह्या काम करतात.
या ताई. ज्या आता आलेल्या जळगाव जिल्ह्याच्या ताई आलेत का?
तर शासनाला माझी ही एक विनंती राहील की त्यांचं मानधन दहा तारखेच्या आत राज्याचं आणि केंद्राचं दोन्ही मिळावं, ही आम्हाला त्यांच्याकडनं अशी अपेक्षा आहे की ते मिळालं पाहिजे.
ताई या. जळगाव जिल्ह्याच्या एवढ्या लांबून आलेले आहेत.
त्याच्यानंतर अंगणवाडी सेविकेप्रमाणे अंगणवाडी सेविकेला जसं दोन हजार रुपये बोनस म्हणून दिला जातो, तसं आज आम्ही दोन वर्ष ह्याची मागणी आहे आमची, ती शासनाने पूर्तता करावी त्याची, आम्हाला ते दोन हजार रुपये बोनस मिळावं. त्याच्यानंतर आता ज्या आमच्या महिला काही काही रिटायर्ड व्हायला आलेत, म्हणजे ज्या वेळेला ही दोन हजार सातला ही योजना सुरू झालेली आहे. त्यावेळेला शासनाने कुणाचं वय वगैरे बघितलं नाही, शिक्षण बघितलं नाहीये आणि अशा महिला ह्या कामावर आलेल्या आहेत. जी महिला मिळा मिळाली ती त्यांनी कामावर लावलेली आहे. तिचं शिक म्हणजे शिक्षण कमी आहे, वय पण त्यांनी त्यावेळेला बघितलं नाही. मग आता या दहा पंधरा वर्षामध्ये ती महिलेला त्या महिलेला साठ वर्ष पूर्ण झालेली आहेत. तिने ह्याच्या पुढे काय करायचं, तिने तिचं जीवन कसं जगावं? तर शासनाने तिला काहीतरी थोडीफार तरी पेन्शन द्यावी आणि तिला ग्रॅज्युएटी मिळावी, ही सुद्धा आमची मागणी आहे. आता साठ वर्षानंतर ती कुठे जाणार? आमच्याकडे अनेक उदाहरणं आहेत की त्या बाईला नंतर कोणी विचारत नसतं. ती अक्षरशः एका म्हणजे असा अनुभव आहे मला, एक बाई अक्षरशः भीक मागत मंदिराजवळ बसते. मग ह्यांनी शासनाची जी नोकरी सेवा केलेली आहे, जी मुलांना लाभ दिलेला आहे, गावाला लाभ दिलेला आहे आणि त्या आशा वर्कर्सनी असं जर त्यांच्यावर जर अशी वेळ असेल येत असेल तर हे फार चुकीचं आहे. शासन काय म्हणतो, महिलांचं सबलीकरण, महिलांचं सबलीकरण. मग ह्या आज महाराष्ट्रामध्ये ऐंशी हजार महिला asha workers आहेत, आठ हजार बी एफ आहेत, दोन लाख अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत, अनेक पोषण आहाराच्या महिला आहेत. ह्या महिला कुणाच्या? ह्या महिलांना नको का न्याय द्यायला? मग शासन नुसतं सबलीकरण सबलीकरण, पण ह्या कष्ट करतात, शासनाची नोकरी करतात, यांना शासनाने परमनंट कायमस्वरूपी नोकरी द्यावी आणि त्यांना रिटायर होताना काही ना काहीतरी त्यांना पेन्शन मिळावी, ग्रॅज्युएटी मिळावी, ही आपली आजची मागणी आहे आमची.
धन्यवाद ताई. हे बघा ताई, त्या बिचाऱ्या जळगावहून आलेल्या आहेत. राजकारण किती घाणेरडं असतं गावागावामध्ये आणि शहरामध्ये सुद्धा. ग्रामपंचायतीचा ठराव आणून त्या ताईंना कमी केलं.
तुम्ही बऱ्याचशा गंभीर मुद्द्यांना हात घातलेला आहे.
हा अन्याय तुम्ही सहन करणार का?
म्हणजे अगदी केंद्राचं मानधन नऊ महिने झाले आलेलं नाही, आठ आठ महिने झाले आलेलं नाही.
आवाज येत नाही मागे, नाही ना? जवाहरच्या ताई कोण आहेत?
राज्याचं मानधन आहे ते अजून एप्रिल पासून आलेलं नाही, म्हणजे त्याला पण तीन चार महिने झालेले आहेत.
जव्हारच्या या कोणतरी
तर जशी तुम्ही राज्य सरकारकडे मागणी करत आहात तसंच केंद्राकडे तुमची काय मागणी करणार काय संघटना आहे का, किंवा तशी मागणी केलेली आहे?
जव्हारच्या ताईंवर पण असा अन्याय झालेला आहे.
केंद्राकडे आम्ही आता पंधरा तारखेला दिल्लीला गेलो होतो.
भगिनींनो, आम्ही भाषणामध्ये सगळे मुद्दे बोलणार आहोत.
दिल्लीला तसं निवेदन दिलेलं आहे की आमचं एवढं एवढं मानधन थकीत आहे, हे त्वरित मिळावं. त्याचं आम्ही केंद्रात दिल्लीत जाऊन आम्ही निवेदन दिलेलं आहे आरोग्य खात्यामध्ये.
काय नाव ताई आपलं?
तरी त्यांच्याकडून काय सकारात्मक असं काय?
अजून त्यांच्याकडनं काय स- दिल्लीचं सरकार तर इतकं डाऊन आहे ना की काही कुणाकडे लक्ष देत नाही.
हे बघा, अश्विनीताई सोतवणे यांना मी विनंती करतो, त्यांनी आपल्या मनाचा व्यक्त करावं.
आमचा अंगणवाडीचा मोर्चा होता, इथे काहीतरी बरं तरी आहे, इथे कोणतरी आम्हाला कमिटी तरी नेऊन आमच्या अं, त्या लोकांना भेटी देऊन त्यांच्याशी चर्चा तरी होते, भले सचिव असू देत किंवा त्या खात्याचे कोण आयुक्त असू देत, पण दिल्लीला तसं नाही. सचिवही भेटत नाहीत, आणखीन त्यांचे ते कर्मचारी आहेत तेही भेटत नाही. आमचा एक घेतात, ठप्पा मारून आम्हाला देतात, आम्ही पुढे कळवतो. हे दिल्लीचं इतकं घाणेरडं राजकारण आहे हे मी पहिलंच बघितलं. आज आम्ही दिल्लीला आशा वर्कर्ससाठी पण गेलो होतो, अंगणवाडी सेविकांसाठी पण गेलो होतो आणि आता परत आम्ही दिल्लीला जाणार आहोत. त्याच्यामध्ये पोषण आहाराच्या महिला पण असतील.
म्हणजे शेवटचा प्रश्न हा आहे की आता जे हिवाळी अधिवेशन सुरू आहे महाराष्ट्राचं, पावसाळी सॉरी पावसाळी अधिवेशन जे आता सुरू आहे, तर त्या पावसाळी अधिवेशनाच्या निमित्ताने नेमक्या काय अपेक्षा आहेत तुमच्या या सरकारकडून? कारण आठ महिने आठ महिन्याचं तर केंद्राचं मानधन, त्याच्यानंतर एप्रिल पासूनचं चार महिन्याचं मानधन, एप्रिल मध्ये मार्च मध्ये हे विशेष अधिवेशन झालं होतं अर्थसंकल्पाचं, त्यानंतर देखील तुम्हाला जर मानधन मिळत नसेल तर आता काय अपेक्षा आहे?
हे बघा भगिनींनो, अशा अनेक समस्या आहेत. तुम्ही तुमच्या पीएचसी मध्ये काम करत असताना तुम्हाला N M, A N M, medical officer त्यांचा त्रास होतो की नाही?
आता आमच्या अशा पहिल्या अपेक्षा आहेत की आमचं मानधन आठ महिन्याचं केंद्राचं आणि चार महिन्याचं राज्याचं हा ह्या महिन्यात कुठल्याही परिस्थितीत आम्हाला जुलैमध्ये मिळालंच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
का होत नाही कुणाला त्रास? मला वाटतं मागे कुणाला त्रास होत नाही.
नाहीतर आम्ही आणखीन मोठा आंदोलन करायला आम्ही तयार आहोत.
होतो ना? मग काय त्रास होतो ते तुम्ही सांगा आम्हाला, कळू द्या संघटनेला.
नेमकं का होतंय असं?
का होतं ते शासनाचं शासनाला माहिती.
त्याप्रमाणे आम्हाला डीएचओ आता त्यांची म्हणते भेट मिळेल, त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सांगता येईल की खाली ग्रासरूटला आशाताई ज्या काम करतात त्यांना किती
नाही म्हणजे कसं आहे की पैसे नाहीत शासनाकडे सरकार चालवायला, म्हणजे लाडकी बहीण योजना आहे, सरकार म्हणतंय की आम्ही तर लाडकी बहीण योजना आहे म्हणून पैसे देतच आहोत, मग आणखीन वेगळे पैसे कशाला किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
पण हे लाडकी बहीण ह्या काम करतायत, ह्या शासनाच्या कामगार आहेत, त्या शासनाची नोकरी करतायत.
सहनशीलतेने काम करावं लागतं, त्यांच्यावर किती अन्याय होतो हे आम्हाला त्यांना सांगायला पाहिजे. माझी विनंती आहे, प्रत्येकाने येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं.
लाडकी बहीण राहिली बाजूला, लाडकी बहीण ह्यांनी स्वतःच्या मत मतदान मिळावं, निवडून यावं यासाठी त्यांनी लाडकी बहीण निर्माण केली आणि त्या लाडक्या बहिणीच्या जीवावर हे शासन निवडून आलेलं आहे. आणि आता ह्या माझ्या भगिनी asha workers, अंगणवाडी सेविका आणि पोषण आहार अशा राज्यामध्ये जवळजवळ चार लाख महिला आहेत.
भगिनी, या.
मग ह्या चार लाख महिला ह्या लाडक्या बहिणीमध्ये मोडत नाहीत का? त्यांचं मानधन पण त्यांना द्यायला पाहिजे, म्हणजे त्याही त्यांचंही मत यांना मिळालेलं आहे ना. मग शासनाने पहिले इकडे लक्ष द्यावं, पहिले महिलांना महिलांना त्यांच्या मागण्या आहेत. म्हणजे आमची आज महिला काम कशासाठी करते? आपल्या घर संसाराला मदत मिळावी, आपला संसार सुखाचा व्हावा. आता सध्या जून महिना आहे, मुलांची शिक्षण आहेत, मुलांचं ऍडमिशन आहे. मग ही जर आम्ही नोकरी करतो आज त्याच्यासाठीच करतो ना, आमच्या मुलांना काहीतरी चांगलं शिक्षण मिळावं, चांगल्या शाळेत ऍडमिशन मिळावं, मुलांना वह्या पुस्तकं. आता ही वेळ खर्चाची आहे आणि ह्या खर्चाच्या बाबीमध्ये जर त्यांना जर मानधन त्यांचं मिळत नसेल तर आम्ही वर्षभर नोकरी करून उपयोग काय आहे? तर शासनाने पहिलं आमचं मानधन द्यावं आणि मग काय असेल ते पुढचं बघावं, ही आमची त्यांना विनंती राहील.
आतापर्यंत मानधन मिळालेलं नाहीये, आता मानधन मिळण्याची अपेक्षा तर आहे, त्यासाठी तुम्ही इथे आलेला आहात, परंतु समजा आत्ताही मानधन नाही मिळालं, म्हणजे उर्वरित पण नाही मिळालं, आत्ताचंही नाही मिळालं, पुढे आणखीन दोन चार महिने जर नाही मिळाले तर तुमची काय भूमिका राहील?
नाही, आता त्यांना द्यावंच लागेल आणि जर नाही दिलं तर आम्ही आमचा पर्याय आम्ही काहीतरी निवडू संघटना, त्याशिवाय चालत नाही. महिलांना हे आज लाडक्या बहिणीच्या नावाने आज पैसे देतात, लाडक्या बहिणींना घरोघरी पैसे देतात, त्यांच्या खात्यात अपाप जमा होतात. आणि ह्या माझ्या asha workers दिवसभर चोवीस तास काम करतात. ती कुठेही बघत नाही की आता रात्री बारा वाजलेत, मी ह्या गरोदर मातेला बाळंतपणासाठी नेऊ कशा नेऊ कशी, आज बारा वाजलेत घरातनं मी जाऊ कशी, ती त्याचा विचार न करता ती काम करते. म्हणजे त्यांच्या कष्टाचा पैसा आहे हा. जर शासन कष्टाचा पैसा जर त्यांना देत नसेल तर ह्या शासनावरती अनेक म्हणजे महिलांचे त्यांना खरोखर बद्दुआ लागेल आणि हे शासन आजच्या आज पडेल. जर ह्यांनी दिलं नाही ना तर ह्यांना ह्या शासनाला ह्याचे फळ भोगावेच लागतील. त्यांना लाडक्या बहिणी सुद्धा ह्याच्या पुढे सहकार्य करणार नाहीयेत. हे asha workers हे ते सांगण्यासाठी आज इथे आलेले आहेत.
धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.